अरे, सकाळी 5:30ला उठतो आणि 6:30ला जिम मध्ये असतो. 8 वाजेपर्यंत माणसं येतात, तोपर्यंत अंगावनं घाम गळत असतो आणि गळत्या घामानं मी माझ्या जनतेसोबत चर्चा करत असतो, बोलत असतो. अनेक युवक येत असतात, मी त्यांच्यासोबत बोलत असतो, चर्चा करत असतो. इथं आलेल्या सगळ्या लोकांनी बघितलंय, मी असाच थापा मारत नाही. आणि हे सगळं जेव्हा बघतो तेव्हा माझ्या घामाकडे बघून अनेक युवक म्हणतात की आता मला पण व्यायाम केला पाहिजे, मला पण अशी तब्येत भाव केली पाहिजे, मलाही तुमच्यासारखं व्हायचंय. आमदाराच्या व्यायामाचा आदर्श घेणं खरं आहे ना? सकाळी उठण्याचा आदर्श घेणं बरोबर आहे ना? आता तुम्ही जर ह्यांच्याकडून आदर्श घ्यायचा काय टाकायचा, सकाळी 11 वाजता उठायचा, कशाचा आदर्श घ्यायचा हो?